नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अडतीस साईज कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते पाहणार आहे. एकदम परफेक्ट असं हे आपलं ड्राफ्टिंग असणार आहे. पहा, मी अगदी छोटे छोटे पॉईंट तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. साडे चौदा इंच आपली ब्लाऊजची उंची आहे, तर त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करून साडे पंधरा इंचावरती ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. पहा, इथून साडे पंधरा इंचावरती मी मार्किंग करते. उंचीचं मार्किंग केलंय, तिथं मी अशी एक लाईन ओढून घेते. पहा, या पद्धतीने आपलं उंचीचं मार्किंग झालं. उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आपण शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे. साडेपाच इंच आपण इथं शोल्डर घ्यायचं आहे. अडतीस साईजमध्ये आपण साडेपाच इंच शोल्डर घ्यायचं आहे. अजून एकदा मी असंच साडेपाच इंचावरती मार्किंग करणार आहे. मुंडा घेणार आहे मी सहा इंच. मुंड्याची उंची आपण किती घेतली, सहा. आता इथे एक अशी लाईन ओढून घ्यायची आणि परत ही एक लाईन ओढून घ्यायची आणि या लाईनवर आपल्याला करायचं आहे चेस्टचं मार्किंग. मुंडा घेतलाय आपण सहा. अडतीसचा चौथा भाग होतो आपला साडे नऊ इंच, तर ते इथं साडे नऊ इंच आपण मार्किंग करायचे इथं. आणि हे दीड इंच मार्जिन. तुम्हाला दोन हवं असेल तर इथे तुम्ही दोन इंच घेऊ शकता. इथं मी साडे नऊ इंच घेतलेलं आहे आणि हे दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे. कंबर बत्तीस आहे, त्याचा चौथा भाग होतो आठ आणि त्यामध्ये मी एक इंच टक्ससाठी मिक्स करणार आहे. किती झाले, नऊ इंच. तर पहा, असं मी नऊ इंचावर मार्किंग केलं आणि याच्या पुढे आपलं जे काही मार्जिन असेल ते घ्यायचंय. वरती दोन घेतलं तर खालच्या साईडला सुद्धा तुम्ही दोन इंच मार्जिन घ्या आणि हे असं जोडून घेऊ. एवढं झाल्यानंतर आपल्याला ड्राफ्टिंग करायचं आहे मुंढ्याचं. मुंढ्याला आकार द्यायचे आहेत, तर डीप नेकसाठी आपण मुंढ्याला आकार देतो सव्वा इंचावरती. पहा, सव्वा इंच इथून घ्यायचं आहे एक इंच आणि इथे अर्धा इंच डाऊन करायचं. ते अर्धा इंच डाऊन केल्यामुळे पहा मुंड्यामध्ये अजिबात घोळ येत नाही. हा जो मुंडा आहे त्याचा मध्य करायचा आहे. आता पहा आकार द्यायचे आहेत. इथून मी सरळ असे आले, पहा या पद्धतीने मी आकार देते आणि इथून हे डाऊन करायचं. इथं आपला एवढा कपडा कट झाल्यामुळे पहा मुंड्यामध्ये घोळ येत नाही. तर हे जरासं आपण डार्क करून घेऊ या पद्धतीने. पहा, झाला आपला पाठीमागचा मुंडा.
लगेचच आपण पुढचा मुंडा सुद्धा ड्रॉ करून घेऊया. पाव इंच असं आतमध्ये यायचं, एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. पहा इथून एक तिरकी लाईन जी आहे ती ओढून घ्यायची आहे आणि फक्त पाऊण इंच घ्यायचं आहे. पुढच्या मुंड्यामध्ये घोळ येण्याचं कारण थोडंसं तुम्ही असं आतमध्ये घेत नाही आणि एक इंच तुम्ही घेता. एक इंच कधी घ्यायचं आहे, जेव्हा तुमचा पाच सहा इंचाचा गळा असेल त्यावेळेस तुम्ही तिथं एक इंच घ्यायचं आहे. जे जसं जसं डीप होत जाईल तसं तुम्ही तिथं कमी मार्किंग करायचं असतं. आणि हा आकार जो आहे तो मी या पद्धतीने दिला. बॅक पार्ट आपला हा झालेला आहे. आता आपण फ्रंट पार्ट पाहू. फक्त इथं नेक ड्रॉ करायचा असतो, बाकी काही नाही. हा आपला बॅक पार्ट आहे. सव्वा दोन इंच मी इथं गळ्याची रुंदी घेणार आहे, टू पॉईंट टू म्हणजे. पुढचा गळा आहे सहा, साडेसहा इंचावरती मी मार्किंग करून घेते आणि इथून पहा अडीच इंच घेतलेलं आहे. इथे घेतलेलं आहे मी अडीच इंच. एक बॉक्स मी इथं तयार करून घेणार आहे. आता गळ्याला आकार जर जमत नसतील पहा, तुम्हाला नवीन असेल कोणी शिकणारं तर त्यांना गळ्याचे आकार जमत नाहीत, तर त्यांनी काय करायचं आहे, इथून पाऊण इंच घ्यायचं ह्या कोपऱ्यातून पहा असं, आणि असे गळ्याला आकार देऊन घ्यायचे. पहा या पद्धतीने सुद्धा गळ्याला खूप छान असे आकार देता येतात. अडीच इंच घ्यायचं क्रॉस पट्टीसाठी आणि इथेही असं अडीच इंच घ्यायचं आणि एक लाईन ओढून घ्यायची. क्रॉस पट्टीला ज्यांना आकार द्यायला येत नाही तर त्यांनी पहा असं द्यायचा. एकदम सोपी पद्धत आहे. फक्त पाऊण इंच इथं घ्यायचं, झिरो पॉईंट सेवन फाय, आणि हा जो आकार आहे असा आणून जोडायचा या पद्धतीने. तर एकदम छान असा क्रॉसपट्टीचा आपला आकार जो आहे तो तयार होतो. इथं मी कटोरी घेणार आहे सहा इंच. अजून एकदा असं सहा इंचावरती मार्किंग करायचं. या पद्धतीने पहा कटोरीला परफेक्ट आकार येतो, कुठेही तुमची कटोरी पसरट वगैरे होत नाही. आणि फ्रंट पार्टचा जो हा मुंडा आहे त्याचा आणि कटोरी यामधलं जे अंतर आहे म्हणजे साईड पार्टचं जे अंतर आहे ते सुद्धा एकदम परफेक्ट असं राहतं, कमी सुद्धा राहत नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. इथे एक इंच मी वरती घेणार आहे आणि एक अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची पहा या पद्धतीने. ही लाईन अंदाजेच ओढून घ्यायची असते पहा, असं काही मेजरमेंट्स नाही या लाईनला.
आणि इथून असा आपण आकार द्यायचा आहे कटोरीला. तर कटोरीचे आकार तुम्ही पहा किती परफेक्ट असे आलेले आहेत. याच पद्धतीने कटोरीचे आकार आपले यायला हवेत. तर आपण आता कटोरी वाढवायची आहे तर ती कशी पद कशा पद्धतीने वाढवायची हे पाहूया. तर त्याआधी पहा, हे आपलं फ्रंट पार्टचं जे ड्राफ्टिंग आहे ते कंप्लीट झालेलं आहे. बाही कटिंग आपलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेल अडतीस साईजचं. तर पहा आपण मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी कशी तयार करायची हे पाहू. सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथं साईड पार्ट जोडण्यासाठी अर्धा इंच मार्जिन लागतं. इथे हुकाय पट्टी जोडण्यासाठी पाव इंच आपल्याला मार्जिन लागतं. हे कंपल्सरी सर्व साईजमध्ये आहे. कटोरी आपल्याला दीड इंचाने वाढवायची. इथूनही मी असं हे दीड इंच घेतलं. सेंटर करायचा पहा याचा आणि सेंटर आहे इथे सुद्धा आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे. हुकाय पट्टीचा जो भाग आहे तो असा जोडून घ्यायचा. हा भाग किती येतोय हे पाहायचं. सव्वा पाच इंच आले तर इथून सव्वा पाच इंचावरतीच मार्किंग करायचं, म्हणजे पुढचा भाग आपला मोठा होत नाही. आणि अगदी हलक्या हाताने असा हा आकार आहे कटोरीचा, तो हळूहळू असा वाढव वाढवत पहा असा येत आपल्याला इथं आणून जॉईंट करायचे. पहा किती परफेक्ट आकार आत्ताच दिसत आहे. इथे अर्धा इंच वरती जायचं आणि इथून हे पॉइंट आपण असे जोडून घ्यायचे. पहा या पद्धतीने आपली वाढीव कटोरी तयार झाली. आपण दीड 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 इंचाने कटोरी वाढवलेली आहे, म्हणून आपण टक्स सुद्धा दीड इंच, पहा इकडे दीड आणि इथे दीड असा घेतलेला आहे आणि सेंटरला पावणे तीन इंच, टू पॉईंट सेवन असा आपल्याला टक्स घ्यायचा आहे या पद्धतीने. तर एकदम परफेक्ट असा आपला पफ तयार होतो. आणि वाढीव कटोरीसुद्धा पहा एकदम परफेक्ट अशी आपली तयार झालेली आहे. पूर्ण ड्राफ्टिंग मी या इथं तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. का अजून काही तुम्हाला अडचणी यामध्ये येत असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की त्या दूर करण्याचा प्रयत्न करीन. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.